उद्धवजी, उद्धवजी, एक प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या पद्धतीने महाविकास आघाडीच्या जागा आलेल्या आहेत. काँग्रेसचे नेते म्हणू लागलेले आहेत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठे भाऊ. तुमच्या मते कोण मोठा भाऊ आहे, कोण छोटा भाऊ?
हे पहा, या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीचे संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल. आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे, त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काही जाऊ नका.
मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिले ना, वेगळं काय? याच्यातच आमची एक वाक्यता दिसते.
Uddhav Thackeray जे ते भविष्यामध्ये मोदींसोबत दिसतील, एनडीए सोबत दिसतील.
कोण?
रवी राणा.
ठीक आहे, जाऊ.
पण उद्धवजी, मला उद्धवजी, नाही, उद्धवजी, त्या त्या प्रश्नावर just to continue with the same issue, you know why this kind of a narrative is being definitely created की Uddhav Thackeray हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील. We would definitely like to have some certain rather clarification. Are you really seriously on that? Some back channel activities are on. What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू? अरे तुम्ही नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्ह वरती आहात.
आदित्य ठाकरे जे ते मतदारसंघ बदलणार आहेत बँगलोरहून किंवा जिथे त्यांना जास्त मुस्लिम मतं पडले त्या ठिकाणाहून इलेक्शन लढतील या
वाराणसी, वाराणसीतून.